नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच ज्या काही फडणवीसांनी जाहीर केलेली दीड लाख नोकर भरती आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या विभागाच्या किती जागा असणार आहेत या संदर्भात आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती चर्चा करत असतो. तसेच आज आपण तलाठीच्या भरतीला जी काही प्रोसेस झालेली आहे त्याचे अपडेट आपण तुम्हाला देणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर एक मोठी अपडेट आपण तलाठी विषयी जी घेऊन आलेलो आहे ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला काही जाहिराती बघायच्या आहेत. चला तर मग आपण काय करूया, पहिल्यांदा तलाठी संदर्भात जी काही माहिती आहे ती बघूया. बघा या ठिकाणी मित्रांनो, महसूल सहाय्यकांची एकशे एक्केचाळीस. आता तुम्हाला माहिती आहे की तलाठीलाच नवीन नाव काय दिलेलं आहे, तर महसूल सहाय्यक अशा पद्धतीचं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे ही कसली भरती आहे, तलाठीचीच भरती आहे. तर याच्यामध्ये या भरतीला प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे. तलाठीची भरती होण्याची जी काही सुरुवात आहे ती या ठिकाणी युद्ध पातळीवरती आहे. आता याचं कारण काय आहे, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की ही चोवीसशे एकाहत्तर पद कशा पद्धतीने रिक्त आहेत आणि मग त्याच्यानंतर कशा पद्धतीने याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. मग बघा, आता या ठिकाणी ही प्रोसेस सुरू झालेली आहे किंवा तलाठी भरतीची युद्ध पातळीवरती तयारी सुरू आहे. हे मी का म्हणत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की महसूल सहाय्यकांचा एकशे एक्केचाळीस रिक्त जागांचा अहवाल. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, रिक्त जागांचा अहवाल हा शासनाकडे पाठवलेला आहे. शासनाकडून पदभरती झाली की नवीन येतील आणि कामकाजाला या ठिकाणी काय होईल, गती प्राप्त होईल. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे कोणी सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी जे काही देवकुळे म्हणून नायब तहसीलदार आहेत जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूरचे, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मी वारंवार तुम्हाला सांगत असतो की रिक्त जागांचा अहवाल तेव्हाच पाठवला जातो ज्या वेळेस या भरतीची प्रोसेस युद्ध पातळीवरती असते. म्हणजे असंच काय होईल, आता प्रत्येक जिल्ह्याच्या या ठिकाणी रिक्त जागांचा अहवाल पाठवला जाईल आणि त्यानंतर लगेचच भरतीला सुरुवात होणार आहे. आता या ठिकाणी सुद्धा काय म्हटलेलं आहे बघा, जे प्रशांत शिरगुर आहेत राज्य उपाध्यक्ष स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन, त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, दोन हजार अठरा एकोणीस मध्ये भरती प्रक्रिया झाली. कोरोनामुळे दोन वर्षांनी लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमुळे तसेच न्यायालयीन प्रकरणामुळे ही भरती रखडली होती. गतवर्षी भरती पुन्हा सुरू झाली. आज तागायत सरळ सेवेने दोनशे आठ व अनुकंपाच्या माध्यमातून अठ्ठावीस आणि दोन हजार एकोणीस वीसच्या विशेष भरतीतून अनुसूचित जाती जमाती पदभरती किमान तीस पदे भरली गेली आहेत. मात्र नवीन आकृतीबंधानुसार नवीन तलाठी भरती होण्याची शक्यता आहे. याच्यावरून आणि एकंदरीत हे जे काही तहसीलदारांनी रिक्त पदांचा अहवाल पाठवलेला आहे याच्यावरून या भरतीची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जी मुलं दोन हजार चोवीस मध्ये राहिलेली असतील एखाद्या स्पर्धा परीक्षेमधून तर त्यांनी आपला अभ्यास या ठिकाणी कंटिन्यू ठेवायचा आहे. या दीड लाख नोकर भरतीमध्ये तुम्हाला नोकरी मिळवण्याचा खूप मोठा चान्स आहे. त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास असाच तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा. तर याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपला हा जो राज्य जलसंपदा विभाग आहे, या राज्य जलसंपदा विभागामध्ये सुद्धा काय आहे, दीड हजारावरती पदं या ठिकाणी रिक्त आहेत. इथे तुम्ही बघू शकता की कनिष्ठ अभियंता स्थापत्य बाराशे एक्क्याण्णव पदं आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी दोनशे पासष्ट, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत या ठिकाणी एकशे एकोणतीस आणि सहाय्यक अभियंता पाचशे पंचेचाळीस, म्हणजे जवळजवळ दीड ते पावणे दोन हजार पदं जी आहेत ती पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आणि स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी या काय केलेले आहे, तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करावी. बघा या ठिकाणी तात्काळ जाहिरात प्रसिद्ध करावी अशी मागणी बेरोजगारांसह स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांकडून केली जात आहे. आणि तुम्ही इथेही बघू शकता की कर्मचाऱ्यांच्या वरती अतिरिक्त ताण आहे. जवळजवळ जे काही शासनाचे विभाग आहेत प्रत्येक विभागामध्ये जागा रिक्त आहेत आणि रिक्त जागेंच्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांच्या वरती काय आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ताण आहे. अशातच बघा या ठिकाणी वैनगंगा, नळगंगा खोरे असे अनेक प्रकल्प शासनाने हाती घेतले आहेत, परंतु जलसंपदा विभागातील कनिष्ठ अभियंत्यांची निम्म्याहून अधिक पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आणि म्हणून असे जर मोठे प्रोजेक्ट जर शासनाला करायचे असतील तर त्यांना या ठिकाणी काय करावं लागेल, भरती करावी लागेल. त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला ज्या काही विभागामध्ये कोणत्या जाहिराती येणार आहेत त्याचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ती प्लेलिस्ट बघू शकता. आणि तुम्हाला इतर अजून काही माहिती हवी असेल तर आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि आम्हाला या आमच्या नंबरवरती पर्सनल मेसेज करून जर का तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, विचारू शकता. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. तुमचे कोणी नातेवाईक असतील जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.